नाशिकमधील त्र्यंबकेश्वर इथे आम्ही गुरुपीठचं दर्शन झाल्यानंतर भेट द्यायला गेलो. त्यावेळेस आमच्यासोबत आमची असलेली श्री स्वामी समर्थ केंद्रातील टीम तुम्ही पाहू शकता. गुरुपीठपासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती हे त्र्यंबकेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. आम्ही त्र्यंबकेश्वरला आल्यानंतर आम्हाला इथे गाड्यांची मोठी रांग असलेली दिसली. प्रचंड गर्दी असेल यावरून आम्हाला हे लक्षात येत होतं.
तर इथं तुम्ही पाहू शकता, आता एक गाडी आम्ही इथं पार्किंगला लावलेली आहे आणि इथून आम्ही जातोय त्र्यंबकेश्वरला. इथं लास्ट टाइम मी आलो होतो या त्र्यंबकेश्वरला आणि इथून दर्शन सुद्धा घेतलं होतं. इथं तुम्ही बाजूला आजूबाजूला तुम्ही वातावरण बघू शकता. इथंच गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. नदी ही याला महाराष्ट्राची गंगा असे म्हटली जाते. गोदावरी नदी ही सगळ्यात मोठी नदी मानली जाते महाराष्ट्रातली, तुम्हाला माहीत असेल. आणि त्या नदीचं उगम त्र्यंबकेश्वरला झालेला आहे आणि त्र्यंबकेश्वरला ही जे नदीचं उगम झालेलं आहे तिथे त्र्यंबकेश्वरचं सुद्धा तुम्ही मंदिर बघू शकता. शिवाय या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला मी काही ती कुशावर्त तीर्थ वगैरे मी दाखवणार आहे. तर इथे काही स्टॉल्स मांडलेले आहेत. आमचे पार्किंग इथे लावून आम्ही स्टॉल्स वगैरे आम्ही इथे आलेलो आहे. इथून थोडंसं चालत जावं लागतं त्र्यंबकेश्वर मंदिरला. तिथे तुम्ही जेवणासाठी राजस्थानी भोजनालय, गुळाचा चहा वगैरे काही स्टॉल दिसतील तुम्हाला इथून. आणि इथून सरळ तुम्हाला जायचं, भरपूर स्टॉल्स तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला त्र्यंबकेश्वर मंदिर बघा इथं दिसत असेल. हेच त्र्यंबकेश्वर मंदिर आहे आणि त्या मंदिराला आम्ही जातोय.
तर इथं डमरू बघू शकता तुम्ही आणि त्र्यंबकेश्वर मंदिरचा हा नजारा जय श्रीराम मोठ्या अक्षरात लिहिलेला आहे. आमची सर्व टीम्स या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या दर्शनाला.
है ना भैया, आपको लेके जाना।
हेच ते त्र्यंबकेश्वरचं महाद्वार आहे, सध्या बंद आहे. तुम्हाला लाईननी दर्शन घ्यावं लागतं.
आणि हे ते मंदिराचं प्रवेशद्वार आहे, बघू शकता. एंट्री इथून मिळते, पण मेन एंट्री साईडला तुम्हाला. तर
और बाथरूम करवाया।
अरे चला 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 चला, मागे का बघता? गेले की पुढे सगळे. त्र्यंबकेश्वरला तुम्ही गर्दी बघू शकता खूप. एक असं श्री गंगा गोदावरी मंदिर तुम्ही पाहू शकता इथे. तर हे त्र्यंबकेश्वरचं गंगा गोदावरी मंदिर इथे आहे. गोदावरी नदीचा उगम इथे झाला, तुम्हाला माहित असेल. आणि भारताची दक्षिण गंगा म्हटले जाते महाराष्ट्रात गोदावरीला. तर मंदिराचं तुम्ही दर्शन घेऊ शकता, पण आधी तुम्हाला इथं कल्लोळमध्ये आंघोळ करावं लागतं. आता मी इथे कुशावर्त तीर्थ इथं जे कल्लोळ आहे त्या कल्लोळामध्ये आंघोळ करण्यासाठी तुम्ही पाहू शकता इथे तीर्थराज कुशावर्त, इथं अनेक लोक पहिल्यांदा येऊन आंघोळ वगैरे करतात आणि त्यानंतर त्र्यंबकेश्वर गंगा गोदावरी नदीचं दर्शन घेतात आणि त्यानंतर त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी जातात. आता आमची टीम पण आंघोळीला उतरत आहे, कपड्यासहित कपड्यासहित आंघोळीला उतरत.
या तीर्था कुशावर्त तीर्थ इथे तुम्ही जर आंघोळ केल्यानंतर नंतर तुम्ही त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊ शकता. त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेण्या अगोदर तुम्हाला गोदावरी मंदिरचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे. इथे अनेक लोकांनी येऊन आंघोळ करतात, शिवाय आपले हातपाय धुवूनच आपण दर्शनाला, देवाच्या दर्शनाला आपण जातो.
कुशावर्त तीर्थचं इथं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही इथेच बाजूला, या मंदिराच्या बाजूलाच अगदी गंगा गोदावरी मंदिर आहे. इथेच
इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटत होतं. गोदावरी नदीचं दर्शन, गोदावरी मंदिर, गंगा गोदावरी मंदिर तुम्ही पाहू शकता इथे. आणि ह्या मंदिरामध्ये आम्हाला खूप आनंद मिळत होता, कारण इतकी शांतता आणि इथूनच गोदावरी नदीचं उगम झालेलं हे पुण्यक्षेत्र आम्ही पाहत होतो.
अनेक देवदेवतांचे फोटो, अनेक देवदेवतांचे मंदिर तुम्हाला या कुशावर्त तीर्थ कल्लोळाजवळच मिळतील. त्र्यंबकेश्वरांची हुबेहूब प्रतिकृती आणि अनेक मंदिरे इथे तुम्हाला पाहावयास मिळतील.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.
फायनली आमचं गुरुपीठ आणि अ, त्र्यंबकेश्वरचं दर्शन कंप्लीट झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. आणि आता आम्ही निघालोय अ, बसकडे आणि बसकडे जाऊन आम्ही बदलापूरला जाणार आहोत. लागून आहे धुळे नंदुरबार. आता आम्ही टिळा पण लावला बघा, महाकालचा, महाकाळ शंकराचं मस्त मंदिर आहे इथे. आणि आम्हाला आता पाहायला वेळ नाही आहे, आम्ही पाहिलं असतं, खूप गर्दी आहे. सहा तास रांगेत उभा राहून दर्शन घ्यावे लागते, पण आम्ही मुखदर्शन घेऊन निघालो.